नमस्कार, मी Propesh, परत एकदा आपल्या ई पीकमध्ये स्वागत. वर्ष 2024मध्ये शासनाने शेतकऱ्यांसाठी सोयाबीन व कापसासाठी अर्थसहाय्य केले होते. त्याबाबतचा GR 29 जुलै 2024 रोजी शासनाने पारित केला होता. पण काही शेतकऱ्यांना याचे अनुदान मिळाले नसेल, कारण GRमध्ये नमूद निकषानुसार त्यांनी मोबाईलद्वारे ई पीकमधून पाहणी केली नसेल. भविष्यात जर आपल्याला असे नुकसान होऊ नये असे वाटत असेल तर कृपया तुम्ही मोबाईलमधील ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वे या ॲप्लिकेशनतून पिकाची नोंदणी करावी. तसेच आपण कष्टाने मेहनतीने रात्रीचा दिवस करून उभ्या केलेल्या पिकाची नैसर्गिक आपत्तीमुळे काही नुकसान झाले आणि शासनाला जर नैसर्गिक आपत्तीचे नुकसान द्यायचे असेल तर आपल्या सातबारावरती पिकाची नोंद असणे आवश्यक आहे. तसेच शासकीय खरेदी विक्री केंद्रावरती वाया जाईल तुमचा फेरा जर तुम्ही नोंदवला नाही पीक पेरा. पीक उभे करण्यासाठी पूर्ण कुटुंब मेहनत घेत असते. रात्रीच्या वेळी पिकांना पाणी देण्यासाठी 10 वर्षाचा आपला मुलगा बॅटरी घेऊन उभा असतो, याची जाणीव आपल्याला असायला पाहिजे. केवळ आपल्या आळशीपणामुळे, आपल्या निष्काळजीपणामुळे आपण पिकाची नोंद नाही केली तर आपले नुकसान होऊ शकते याची जाणीव ठेवावी. मेहनतीने कष्टाने उभ्या केलेल्या पिकांची नोंदणी नाही केली तर तो पिकाला योग्य न्याय नसेल. म्हणून सर्व कामे सोडून आज आता लगेच आपण आपल्या बांधावरती जाऊन मोबाईलमधील ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपद्वारे आपल्याला पिकाची नोंदणी आत्ता लगेच करायची आहे. 15 जानेवारीची तुम्ही वाट पाहू नका. तसेच पिकाची नोंदणी करताना आपल्याला काही अडचण येत असेल तर कृपया मदत कक्षातील 020 25 712 712 या क्रमांकावर फोन करायचा आहे. आपल्या सर्व समस्या सोडवले जातील. तोपर्यंत तुम्ही शेतातल्या उभ्या पिकांची आणि गोठ्यातल्या जनावरांची काळजी घ्या. धन्यवाद.